जलसत्याग्रहाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पेण तालुक्यातील वरसई येथे होणाऱ्या Jal Satyagraha आंदोलनाचा वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा मिळाला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व Sandeep Patil हे करणार असून आंदोलनाला Vanchit Bahujan Aghadi पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून बाळगंगा प्रकल्प रखडलेला असून शेतकऱ्यांच्या जमिनी प्रशासनाने कवडीमोल दराने घेतल्या आहेत, परंतु त्याच परिसरात असलेल्या विमानतळ प्रकल्पासाठी मात्र कोट्यावधींच्या किमती दिल्या जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. सुनील धामणकर म्हणाले, शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसच्या बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांच्या पुनर्वसनाची योग्य व्यवस्था झाली पाहिजे, अन्यथा हे आंदोलन आणखी उग्र स्वरूप धारण करेल. या Jal Satyagraha आंदोलनामध्ये पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होणार असून प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर येत्या काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात येत आहे.
धामणकर साहेब, येणाऱ्या तेरा तारखेला अ, Sandeep Patil यांचा Jal Satyagraha आंदोलन आहे, काय सांगाल त्याबद्दल?
येणाऱ्या तेरा तारखेला Sandeep Patil सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते आमचे चांगले मित्र आहेत Sandeep Patil. प तेरा तारखेला येणाऱ्या Jal Satyagraha आंदोलनाचा त्यांनी जो निर्धार केलेला आहे त्या आंदोलनासाठी पेण तालुका अध्यक्ष Vanchit Bahujan Aghadi सुनील धामणकर यांचा जाहीर पाठिंबा त्यांना आहे. तेरा वर्षा सतरा वर्षापूर्वी सतरा वर्षापूर्वी जो शासनाने शेतकऱ्यांना भाव दिला होता तो वीस हजार दोन दोन हजार पंचवीसमध्ये कवडी मोलाचा भाव आहे. तर शेतकऱ्यांचं आंदोलनाचा जो भाग आहे तर त्यांच्या जमिनी कवडी मोलाने न घेता त्यालासुद्धा करोडो रुपयाचा भाव दिला पाहिजे. कारण इथून चाळीस किलोमीटर अंतरावरती जे विमानतळ झाले तिथल्या शेतकऱ्यांना करोडो रुपयाचा भाव भाव भेटलेला आहे. मग हा शासनाने दुजाभाव करू नये ना. एकाच आईची लेकरं आहोत ना, शासन एकच आहे, भले ते तीन गाड्यांवरती चाललेलं आहे पण आईबाप एकच आहेत, तर ह्यांच्यामध्ये दुजाभाव करू नये त्यांनी. ह्याच्यासाठी Vanchit Bahujan Aghadi संदीप पाटलांबरोबर तेरा तारखेला पाण्यामध्ये उतरून आंदोलन करणार आहेत आणि ह्याच्यामध्ये हजारो शेतकरी पण त्याच्यामध्ये सहभागी आहेत. Vanchit Bahujan Aghadi शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे. शासनाने ही वेळ आणून देऊ नये.
कारण ह्याचे पडसाद अतिशय उग्रपणे ज्यावेळेला उमटतील त्यावेळेला शेतकऱ्यांचा बळीराजा जो आहे तो या धरणाच्या ह्याच्यामध्ये उद्ध्वस्त होतोय, तर बळीराजाचा उद्रेक शासनांना गरम पडेल. त्यामुळे शासनाने ह्याच्यामध्ये योग्य प्रकारे शेतकऱ्यांना न्याय द्यावा, नाही तर ह्याच्या आदिवासी आणि शेतकरी जो मूळ मालक आहे आणि शेतकरी अन्नदाता आहे, ह्या दोनच लोकांना आंदोलन का करावं लागतं? का वेळ येते त्यांच्यावरती? शासन ह्याच्यासाठी एवढं निर्दयी का? तेरा तारखेला जल आंदोलन जे आहे, जन आंदोलन, ते संदीपसारख्या माणसाला का करावं लागतं? ह्याचा शासनाने बारीकतेने विचार करायला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी चाललेलं Jal Satyagraha आंदोलन यावर लक्ष ठेवा खरं तेच चॅनलसोबत.